तळवली रिक्षा चालक मालक संघटनेची भव्य रॅली, नववर्षाच्या प्रारंभी विविध कार्यक्रमाचं आयोजन. गुहागर तालुक्यातील तळवली येथील रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीनं नववर्षाच्या प्रारंभी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातून भव्य रॅली देखील काढण्यात आली.
गुहागर तालुक्यातील तळवली रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीनं दरवर्षी नवीन वर्षाच्या प्रारंभी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. यावेळी दरवर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजनही केलं जातं. या संघटनेच्या वतीनं सामाजिक बांधिलकी म्हणून विविध उपक्रम देखील राबवले जातात. यावर्षी संघटनेच्या वतीनं सकाळी सत्यनारायण महापूजा, दुपारी महाआरती, सायंकाळी 4 वाजता गावातून भव्य रिक्षा रॅली, सायंकाळी 7 वाजता हरिपाठ व रात्री 10:30 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम रेकॉर्ड डान्सचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सर्व तळवली रिक्षा चालक मालक संघटनेचे सभासद सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.